तर आज आपण प्रिन्सेस कटचं ब्लाऊज घेणार आहोत, थ्री पीस प्रिन्सेस कट घेणार आहोत आणि त्याच्यासाठी मी इथं मेजरमेंट वगैरे सगळं टाकून घेणार आहे. अगोदर इथे मी काय करणार आहे, एक लाईन अगोदर आखून घेणार आहे सगळ्यात आधी. तर इथे इथे ही लाईन आखून घेणार आहे स्ट्रेटमध्ये. त्याच्यानंतर उंची, शोल्डर ते कसं घ्यायचं आहे, काय करायचं आहे सगळं तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, आज जे आपण पॅटर्न घेणार आहोत ते स्लीवलेस ब्लाऊजसाठी घेणार आहोत. याचं कटिंग आणि स्टिचिंग पण लगेच लाईव्ह क्लासमध्येच मी तुम्हाला दाखवणार आहे. स्टिचिंग पण दाखवणार आहे, ब्लाऊज कटिंग पण दाखवणार आहे लाईव्ह क्लासमध्ये. म्हणजे त्याचे जे व्हिडिओ आहे, इतर व्हिडिओ आपले बाकी आहेत ते पण येऊन जातील. दोन दिवस क्लास नव्हता झालेला आपला, तर बरेचशी तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी वेळ होता, तर बऱ्याचशा जणांनी प्रॅक्टिस पण केलेली आहे आणि त्यांनी व्हिडिओ सॉरी फोटो पण शेअर केलेले आहे. ओके, ज्यांनी अजूनही प्रॅक्टिस नसेल केली त्यांनी प्रॅक्टिस करायची असे आहे. केल्यानेच होतं, नुसतं फक्त बघितल्याने काहीही होत नाही. फक्त बघितलं आणि फक्त काहीतरी केलं, ते ट्रायच नाही केलं तर मग ते कसं काय येणार आहे आपल्याला, बरोबर की नाही. आता इथे मी एक स्ट्रेट लाईन आखून घेतली आहे. पेपर जो आहे तो माझा खराब आहे, थोडासा खालीवर आहे, त्याच्यामुळे मी वरती पण आणि इथे पण दोन्ही साईडला मी स्ट्रेट लाईन आखून घेत आहे. ठीक आहे, हे आपलं स्लीवलेस पॅटर्न राहणार आहे आणि स्लीवलेस पॅटर्नसाठी आता शोल्डर किती घ्यायचं आहे, आर्महोल किती घ्यायचं आहे, थोडंसं चेंजेस होणार आहे स्लीवलेस पॅटर्नला. तर आता उंची टाकूयात आपण इथे. मेजरमेंट काय काय घ्यायचं आहे, कोणतं घ्यायचं आहे ते अगोदर थोडक्यात बघून घेऊयात आपण, मग इथे उंची टाकणार आहोत. तर इथे मी उंची घेणार आहे सगळ्यात अगोदर. उंची आहे आपली तेरा, तेरा अधिक एक घेणार आहोत आपण, म्हणजे चौदा घेणार आहोत. त्याच्यानंतर छाती आहे आपली तीस इंचाची. त्याच्यानंतर शोल्डर जे आहे ते चौदाचं आहे, शोल्डर चौदा इंचाचं असणार आहे आपलं. त्याच्यानंतर इथे आपल्याला बाही नाही घ्यायची, स्लीवलेस पॅटर्न राहणार आहे, बाही नाही मोजायची आपल्याला. उंची घेतली, छाती घेतली, शोल्डर घेतलं. त्यानंतर घेणार आहोत आपण ॲपेक्स पॉइंट किती हवं, साडेआठ इंच इथं ॲपेक्स पॉइंट आलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर घेऊयात मागचा गळा. मागचा गळा आहे आपला नऊ इंचाचा आणि पुढचा आहे साडेपाच इंचाचा. ओके, याच्यानंतर याच्यानंतरचं जे मेजरमेंट आहे ते आपलं शोल्डर आणि मुंडा अजून काढायचं बाकी आहे. आणि इथे अपेक्स पॉइंट वापरला नाही वापरला तरी पण चालणार आहे. नेक्स्ट आता पुढे जाऊया. सगळ्यात अगोदर मी उंची टाकणार आहोत तेरा अधिक एक, चौदाची आपण उंची घेणार आहोत.
इथे चौदा इंचावरती मी मार्किंग करून घेतली आहे. ही स्ट्रेट लाईन वरून इथे चौदा इंचावरती मार्किंग केली आहे. याच्यानंतर आपल्याला इथे लाईन आखून घ्यायची आहे अशी स्ट्रेट खालच्या साईडने. ही लाईन मी आखून घेतली. त्याच्यानंतर शोल्डर घ्यायचा आहे. आता बघा स्लीवलेस पॅटर्न आहे, मग शोल्डर कसं घ्यायचं आहे, सेम त्याच पद्धतीने घ्यायचं आहे, काही फरक नसणार आहे. चौदा इंचाचं आपलं शोल्डर आहे. ठीक आहे, चौदा भागिले दोन केले, उत्तर येतं आपलं सात इंच. सात इंचामधून दीड इंच मायनस करून घ्यायचं आहे. ठीक आहे, सात मधून दीड इंच मायनस केल्यानंतर आपलं जे उत्तर आहे वजा वन पॉईंट फिफ्टी, उत्तर येतं आपलं साडेपाच. आपण इथे शोल्डर घेणार आहोत साडेपाच इंचाचं. हे बॉडी मेजरमेंट आहे पूर्ण, जे काही मी तुम्हाला सांगितलं ते बॉडीवरून घेतलेलं आहे. साडेपाच इंचाचं इथे शोल्डर आलेला आहे. ठीक आहे, इथे आपला कमर घेर लिहायचा राहिलेला आहे. कमर घेर, कमर घेर आहे सव्वीस इंचाचं. ठीक आहे, सव्वीस इंच कमर घेर आहे. आता इथे आपल्याला मुंढा काढायचा आहे. रेग्युलर ब्लाऊजला आपण मुंढा कसा काढतोय, छाती म्हणजे चेस्ट डिवायडेड बाय सिक्स आणि मग त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच प्लस करतोय, बरोबर. इथे आपल्याला बाही वगैरे काही जोडायची नाहीये, हे स्लीवलेस पॅटर्न असणार आहे. तर इथे आपण जो प्लस करतोय ना हाफ इंच, तो नाही करायचा आहे. तर बघा आता इथे मी चेस्ट कशी घेणार आहे, मुंड्याचं मेजरमेंट तीस भागिले सहा, उत्तर आलेलं आहे पाच. बस पाच इंच आपल्याला इथे घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचं नाहीये. जेव्हा पण तुम्ही स्लीव्ज घेणार आहात, स्लीवलेस घेणार आहात, स्लीव्ज त्याला अटॅच नाही करायची आहे ब्लाऊजला, तर त्यावेळेस तुम्हाला हाफ इंच प्लस करायचे नाहीये. आता इथे मी घेणार आहे पाच इंचाचा मुंडा. पाच इंच इथे मी मार्किंग करून घेते पाच इंचावरती ही अशी. साडेपाचचं आपलं शोल्डर आहे तेवढंच इथे पण आलं पाहिजे आणि मग ही मार्किंग करून घ्यायची आहे. याला आपल्याला अशी लाईन आखून घ्यायची आहे. ही लाईन आखून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला इथे घडी टाकायची आहे. घडी किती येणार आहे, परत कॅल्सी घेतली, तीस भागिले चार बरोबर साडेसात इंच आपली इथे घडी येते. ठीक आहे, साडेसात इंच आपली घडी आलेली आहे. साडेसात इंच इथे मी घडी टाकली. त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, पुढे घ्यायचे आहे दीड इंच एक्स्ट्रा मार्जिन. पुढे मी एक्स्ट्रा घेतले दीड इंच मार्जिन.
त्यानंतर इथे खाली येणार आहोत आपण कमर घेरकडे. कमर घेर किती होतं आपलं, तर कमर घेर माझं लिहायचं बाकी होतं, मी नंतर लिहिलेलं आहे बघा. कमर घेर होतं आपलं सव्वीस इंच. सेम तसंच करायचं आहे परत, सव्वीस भागिले चार इंच करायचे म्हणजे चौथा भाग काढायचा आहे. उत्तर येत आहे आपलं साडेसहा इंच. इथं आलं आहे साडेसहा, साडेसहा आलं. त्याच्या पुढे घ्यायचं आहे आपल्याला अडीच, अडीच वरती इथे मी मार्किंग करून घेतली आहे. आता काय करायचं आहे, इथे लाईन आखून घ्यायची आहे व्यवस्थित ही अशी. त्याच्यानंतर हा पॉइंट आणि हा पॉइंट जोडून घ्यायचा आहे. हे असे जोडून घेणार आहे मी, व्यवस्थित जोडायचं आहे आपल्याला पॉइंट. याच्यानंतर इथे आपण अर्धा इंच मध्ये घेत होतो ना, बरोबर अर्धा इंच इथे मध्ये घेत होतो, सेम तसंच करायचं आहे. अर्धा थोडंसं आतमध्ये घ्यायचं आहे पाऊण. आपण स्लीवलेस घेणार आहोत ना, तर थोडंसं आतमध्ये घेणार आहोत. पाऊण इंचावरती इथे मार्क केलं मी, पाऊण इंचावरती मार्क केलं आहे इथे. इथे आपण रेग्युलर अर्धा घेतोय ना, तर अर्धाच्या ऐवजी पाऊण इंचावरती मार्क केला आहे. त्याच्यानंतर ही लाईन आपल्याला ही अशीच्या अशी घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथला उतार द्यायचा आहे, गळ्याच्या बाजूचा उतार द्यायचा आहे. तर गळ्याच्या बाजूचा उतार आहे आपला अर्धा इंचाचा, जो आपण रेग्युलर देतोय सेम तसाच घ्यायचा आहे. फरक फक्त मुंड्यामध्ये राहणार आहे आपला. जो काय आपण मुंडा इतर वेळेस घेत होतो ना, चेस्ट डिवायडेड बाय सिक्स, जो काही उत्तर येत आहे त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच प्लस करत होतो, तर इथे आपल्याला अर्धा इंच प्लस करायचे नाहीये. बस एवढाच एक आपला फरक राहणार आहे. त्याच्यानंतर बघा इथून सेम तसंच मेजरमेंट घ्यायचं आहे, एक इंच इथून इथे आणि तिथून पुढे घेणार आहोत पाऊण इंच. त्यानंतर आतला आकार आतल्या रेषेवरती द्यायचा आहे आणि बाहेरचा आकार बाहेरच्या रेषेवरती द्यायचा आहे. सिंपल. याच्यानंतर इथे येणार आहोत आपण, तीस इंच चेस्ट आहे ना, तर तीस इंच चेस्टला गळ्याची रुंदी किती घ्यायला पाहिजे, कोणीतरी एक जणांनी सांगा बरं पटकन. तीस इंच चेस्ट आहे, मी पहिल्याच दिवशी गळा रुंदी लिहून दिलेली होती, जर कोणी लिहिलेली असेल तर सांगायचं आहे. तीस इंच चेस्ट असल्यावर गळ्याची रुंदी किती येईल, दोन इंच. इथे दोन इंच घेऊयात. इथे गळ्याची रुंदी मी दोन इंच घेणार आहे. खाली गळ्याची जी उंची आहे ती साडेपाच इंच आलेली आहे, यांची छोटी आहे, हा गळा जो आहे तो छोटा आहे. त्याच्यानंतर इथे इथे घेणार आहे मी अडीच, जास्त छोटासा पण नकोय कारण की हे प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे, त्याला काही कटोरी शेप वगैरे काही नाहीये. इथून हे असं झालं, हा चौकोन आखून घेतला. त्याच्यानंतर इथे राऊंड शेप देणार आहोत आपण.
सिंपल हे झालं. आता आपला ॲपेक्स पॉईंट कुठे येतो ते बघूयात. इथे ॲपेक्स पॉईंट यांचा आलेला होता साडेआठ, त्याच्यामध्ये मी अर्धा इंच प्लस करणार आहे. समजा तुम्ही ॲपेक्स पॉईंट नाहीच मोजलेला असला तर तुम्हाला कसं घ्यायचं आहे ते पण मी सांगणार आहे. बघा साडेआठ आणि इथे मी नऊ घेतला आहे. एक हलकासा एक छोटासा डॉट मी इथे घेतलेला आहे. ठीक आहे, हा आपण यूज नाही करणार आहोत आजच्या ब्लाऊजला, इथे यूज नाही करणार आहोत. फक्त काय करायचं आहे, अपेक्स पॉईंट जर तुमच्याकडे नसेल तर काय करायचं आहे ते बघूया. हे बघा, खालून मी घेणार आहे अडीच इंच. खालून म्हणजे कुठे, कमर घेरच्या रेषेपासून वरती, कारण इथे मी बेल्ट काढणार आहे ना त्याच्यासाठी. हा अडीच इंच इथे घेतला आहे. त्याच्यानंतर याला आपल्याला शेप द्यायचा आहे, असा आकार हे द्यायचा आहे. अगोदर तर आखून घ्यायचा आहे स्ट्रेट लाईन, त्याच्यानंतर शेप देणार आहोत आपण. शेप देण्यासाठी इथे सव्वा दोन इंच घ्यायचे आहे आणि इथून वरती जो आपण रेग्युलर पाऊंड घेतोय ना, इथे मी एक इंच घेतलाय, कारण की मी इथे राऊंड शेप देणार आहे. रेग्युलर आपण काय करत होतो, असा अशी फक्त सरळ तिरकी रेषा मारून देत होतो, बरोबर. आता इथे आपल्याला असा राऊंड घ्यायचा आहे. इथे आपला हा जो शेप आहे ना हा राऊंड मध्ये येणार आहे, हा असा, हा बघा हा जो बेल्टचा शेप आहे ना हा राऊंड मध्ये येणार आहे. आपल्याला सेम असाच घ्यायचा. आता इथलं अंतर आपण किती घेणार आहोत, जे की आपल्या टक्सचं अंतर आहे, ते कसं घ्यायचं आहे तर तीस इंच चेस्ट आहे ना, तीस भागिले दहा करायचे आहे. सगळ्यांना तीनाचा पाढा पाठ असेल, तीन दहा तीस होतात, बरोबर. नसेल तर काय करायचं आहे बघा, तीस भागिले दहा, उत्तर आलं आहे तीन इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचे आहे. मग इथलं जे अंतर आहे ते किती येणार आहे, साडेतीन इंच. हे बघा, हे साडेतीन इंच हे आपलं अंतर आलं आहे. सेम हे जेवढं अंतर आलं आहे तेवढंच अंतर वरती घ्यायचं आहे, पण आपण इथे टक्स तर अजून घेतलाच नाहीये. ॲपेक्स पॉईंट पण आपण इथे घेऊ शकतोय. बघा ॲपेक्स पॉईंट आपला इथून किती इंचावरती आहे, अडीच इंचावरती आहे. ठीक आहे, तो पण आपण इथे घेऊ शकतोय. इथे घेऊया, इथून हा आठ साडेतीन घेतलाय, सेम इथून आपण हे असं साडेतीन इंच मार्किंग केलेली आहे. ओके, आता इथे काय करणार आहे मी, अशी स्ट्रेट लाईन आखून घेणार आहे. हाच अपेक्स पॉईंट मी इकडे सरकून घेतला आहे. समजा आता तुमच्याकडे जर अपेक्स पॉईंटचं मेजरमेंटच नाहीये तर काय करायचं, तुमचं घ्यायचं राहिलं आहे, मग आता त्यांना परत बोलवायचं का, कसं करायचं आहे. जर तुम्ही नसेल घेतलेलं तर जो काही आपण बेल्ट घेणार आहोत ना, बेल्टच्या वरती साधारण दोन ते अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. सिंपल, अपेक्स पॉईंटचं मेजरमेंट नसेल तर हे जो काय आपण इथे बेल्ट घेतला आहे ना, बेल्टच्या वरती आपण दोन किंवा अडीच इंचावरती मार्किंग करायची आहे.
ओके, आता इथे हे मेजरमेंट घेतलंय. आता याच्या पुढे मी घेणार आहे सव्वा दोन इंच. हे बघा, आता ही जे लाईन आहे ना, हे जे सॉरी हे जे मेजरमेंट आहे ना हे छोटं आहे. छोटं असल्यामुळे इथलं जे मेजरमेंट आहे ते सव्वा दोन आलं आहे. हेवी साईज असेल तर हे जे मेजरमेंट येणार आहे ते साडे अडीच येणार आहे. हेवी साईजला हे मेजरमेंट अडीच येणार आहे आणि शॉर्ट म्हणजे कमी साईज असेल तर हे मेजरमेंट सव्वा दोन येणार आहे. त्याच्या पुढे जाऊयात. आता याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, या असं हटवूया. हे जेवढं घेतलंय तेवढंच अंतर मी पुढे घेणार आहे, सव्वा दोन इंचाचं. हे बघा, इथे मी सव्वा दोन इंचाचं अंतर घेतलं सेम तसंच, आणि ते वरती घ्यायचं आहे पाऊण इंच. हे पण सेम सगळ्यांना तसंच घ्यायचं आहे. आणि बघा हा जो आकार आहे ना, हा आर्म होलचा, हा हलकासा थोडा खाली घ्यायचा आहे, असं झुकलेला, इथून हलकासा खाली. त्याच्यानंतर इथे हा असा राऊंड घ्यायचा आहे, हा असा याला टच करून द्यायचा. त्यानंतर ही जी लाईन आहे ना ही पण इथे टच केली आणि ही जी लाईन आहे ना हा पॉइंट टू पॉइंट इथे टच करून घेतला, सिंपल. त्यानंतर काय करायचं आहे बघा, इथे एक इंच घ्यायचा आहे, हा असा, इथे एक इंच घ्यायचा आहे. ह्या पॉइंट, हे जे दोन पॉइंट घेतले ना इथून एक एक इंच आपल्याला मोजायचे आहे. आता हा जो पॉइंट आहे ना हा आपला इथे जोडला जाणार आहे असा, आणि हा जो पॉइंट आहे ना हा आपला इथे जोडला जाणार आहे बाहेरच्या बाजूला, हा असा. सिंपल लाईन आखून घ्यायची आहे इथे अशी, म्हणजे आपल्याला लक्षात येईल. इथे लाईन आखून घेतली. त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, इथे असा आकार द्यायचा आहे. हा असा राऊंड शेप इथून घेतला, हलकासा राऊंड शेप घेतला हा असा, आणि इथे हलकासा असा राऊंड शेप दिला. हा बघा, हा इथून हा असा घेतला आणि हा असा दिला. सिंपल हाच शेप द्यायचा आहे आपल्याला, अजिबात इथे लाईन आखायची नाही. अशी स्केल घेतली आणि इथे लाईन आखली नाही करायचं आहे. हे बघा, लाईन आखून घेतल्यानंतर काय होतं सांगते मी परत एकदा तुम्हाला. समजा इथे लाईन आखून घेतली तर एवढा जो पार्ट आहे ना हा एक्स्ट्रा राहून जातो, त्याच्यामुळे हाच शेप आपल्याला द्यायचा आहे. आता पेपर आपला उभा करूया, असा कटिंग करतो, नीचे तर थोडंसं कटिंग करू.
उभा करता यावर त्याच्यासाठी मी खालचा पार्ट जो आहे तो कटिंग करून घेतला आहे. हे बघा, असा उभा केला आता हा पेपर. आता याला मी काय करणार आहे, आकार देणार आहे. आकार कुठे द्यायचा आहे, हा जो पॉइंट दिसतोय ना, हा वाला आर्म होलचा हा जो पॉइंट आहे ना, याला टच करून आर्म होलला टच करायचा. इथून हलकासा अर्धा इंच वरती घ्यायचा आहे स्ट्रेट आणि मग असा राऊंड शेप द्यायचा आहे इथपर्यंत आणि आर्म होलला टच करायचा. हे बघा, हा जो क्रॉस इथे दिसतोय असा क्रॉसला छेदून असा गेला पाहिजे आकार. हा इथून हा असा, इकडनं नाही द्यायचा आहे आकार. प्रिन्सेस कटचा आकार नेहमी मुंड्याच्या साईडनेच असतो, हे लक्षात असू द्या. आता हे झालंय. आता आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर कटिंग मी करणार आहे, त्याच्यासाठी दोन्ही पण पार्ट मी कटिंग करणार आहे, खालचा आणि वरचा. कटिंग केल्यानंतर जो बेल्ट आहे ना, हा जो बेल्ट आहे हा आपला इथला यूज नाही होणार आहे, आपल्याला वेगळा बेल्ट काढावा लागणार आहे. कारण की बघा इथे आपला कट होईल ना, हा एक एक इंच आपला कट होईल, मग एवढासाच बेल्ट उरतोय, तर हा बेल्ट आपण यूज करणार नाही आहोत, बेल्ट आपण वेगळा काढणार आहोत. आता याला आपल्याला कटिंग करायची आहे. अगोदर वरच्या ज्या साईडच्या ज्या लाईन आहेत या स्ट्रेट वाल्या त्या कटिंग करून घेऊयात अशा.
आवाज क्लिअर नाही येत आहे तुमचा.
कोणालाच नाही येते का? तुमची सिस्टीम चेक करा, नाही तर बाहेर जा आणि पुन्हा जॉईन या. लेफ्ट होऊन जा, आवाज येत नसेल आणि परत जॉईन करा. हम्म. आता बघा, ही लाईन कट केली, त्याच्यानंतर इथे लाईन कट केली, ही वाली वरची जी आपली क्रॉस लाईन होती ना ती कट केली. त्याच्यानंतर इथे घेणार आहे मी बाहेरचा आपला आर्म होल जो आहे ना तो कट करून घेणार आहे. हा असा हा कट केला. त्याच्यानंतर इथे बाहेरच्या बाजूला हे कट करणार आहे. हे असं मी इथे कट केलं, हे पूर्ण आपलं कट झालं. पण जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे ना, हा वाला, हा साईडचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे ना, हा फक्त आपल्याला वरच्या पार्टला पाहिजे, म्हणजे समोरच्या पार्टला, बॅक पार्टला नकोय. तर इथे मी यालाही असं जॉईन करून घेणार आहे, सॉरी अशी घडी करून घेणार आहे. ही अशी अशी घडी करायची आहे. आणि हा जो एक्स्ट्रा भाग आहे ना हा मी आता इथे कट करून घेणार, म्हणजे बॅक पार्ट आपला इथे ऍज it is असा असा रेडी राहणार. हा मी काढून टाकतो आणि बॅक पार्ट आपल्याला खालच्या बाजूने काढून टाकायचा. हा फ्रंट घेऊया, फ्रंट आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. तर अगोदर मी इथे गळा जो आहे तो कटिंग करून घेते. हा बॅक पार्ट आपण साईडला केला, तर गळा इथून आपल्याला कट करायचा आहे असा.
आता इथे बघा मी तुम्हाला राऊंड शेप सांगितला ना, तर इथे राऊंड मध्येच मी कट करणार आहे. हे वाला जे आहे ना हे राऊंड मध्येच कट करणार आहे. लाईन मी अशी आखून घेतलेली होती, ही अशी लाईन आखून घेतली आहे, पण याला आपल्याला राऊंड द्यायचा आहे, नाही तर आपण जो बेल्ट आहे ना तो राऊंड घेऊया. ठीक आहे, आता ही लाईन मी इथे कट करते अशी. हा बघा, हा खालचा हा जो बेल्ट निघालेला आहे ना हा आपला काहीच कामात येणार नाहीये, त्याच्यामुळे हा आपण इथे वापरणार नाही आहोत. बेल्ट आपल्याला वेगळा काढावा लागणार. साईडला करूया, जो मुंडा आहे तो कट करूया आणि हे कटिंग करून घेऊया. हे कट झालं आपलं. त्यानंतर हा जो शेप आहे ना याला ह्या शेपमध्ये असं कटिंग करून घ्यायचं. येस, हे पण झालं आहे. ठीक आहे, आता आपल्याला बेल्ट कटिंग करायचं आहे, तर बेल्टसाठी मी वेगळा पेपर घेते. हे बघा, तीन पार्ट निघाले आपले, हा बॅक पार्ट, हा साईड पीस निघाला आहे आणि हा वाला साईड. ठीक आहे, हे बघा, प्रिन्सेस कट आपला नेहमी आर्म होलच्या बाजूने असतो, गळ्याच्या बाजूने नाही. गळ्याच्या बाजूने जे काही असतं ते आपलं कटोरी पॅटर्न असतं. तर हे झालं. आता बेल्ट कट करणार आहे, त्याच्यासाठी मी हा पेपर घेते दुसरा. याच्यात बसतं की नाही ते बघूया, नसेल बसत तर दुसरा घेणार. हे बघा, आता इथे मी काय करणार आहे, अगोदर एक लाईन आखून घेऊयात सिंपल अशी. ही स्ट्रेट लाईन मी आखून घेतली. त्यानंतर अडीच इंचाची मार्किंग द्यायची आहे. त्या अगोदर अजून एक पाऊण इंचाची रेषा आखून घ्यायची आहे. ही स्ट्रेट लाईन का आखली, कारण की जो पेपर आहे ना तो इक्वल नाहीये माझा, त्याच्यामुळे ही लाईन माझी कट होणार आहे. ही जी स्ट्रेट लाईन आहे ती कट होणार आहे. आता इथे मी मार्जिन घेणार आहे पाऊण इंचाचं, हे असं पाऊण इंचाचं मार्जिन घेतलं. आता याला काय करणार आहे मी, इथून हे असं घेणार आहे लाईन आखून, हे लाईन आखून घेतली अशी. इथे एक स्ट्रेट लाईन आखून घेऊयात अशी, आणि इथून वरती घेणार आहे मी अडीच इंच. हे आपलं एक्स्ट्रा राहणार आहे. ठीक आहे, आणि वरती घेणार आहोत अडीच इंच. हा अडीचचा पॉइंट घेतला आणि खालची जी घडी होती ती होती साडेसहा प्लस पुढे होते अडीच, तेवढा आपण इथे घेणार आहोत. ठीक आहे, खालची घडी इथे पण अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे अशी. मध्य सेंटरला पण एक अडीच इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे. हे तिन्ही पण पॉइंट आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहे.
तिन्ही पण पॉइंट आपले जॉईन झाले आहे. इथे बघा, इथे येतोय ना आपला हा पार्ट, तर थोडंसं आपण बाहेरच्या बाजूला अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे नंतर आपल्याला मार्जिन देण्याची गरज पडणार नाही. आता इथून घेणार आहे मी सव्वा दोन इंच, जसं आपण बेल्ट काढतो सेम तेच, कारण की हा बेल्टच आहे. इथे सव्वा दोन इंच घेतले, वरती घेणार आहे पाऊण हा असं, आणि इथे मी राऊंड शेप देणार आहे असं. राऊंड शेप देत असताना थोडा हलकासा वरती गेला तरी काही हरकत नाही, पाऊण इंचाची. इथे असा राऊंड शेप घेतला. आता कटिंग करूयात हा बेल्ट पण. हा राऊंड जो आहे तो राऊंड मध्येच कटिंग करायचा आहे आपल्याला आणि लाईन तशीच ठेवायची आहे पेपरवर. तर हा खालचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे ना हा वाला आपण आपण कट करणार आहोत आणि हा आपला इथं बेल्ट जो आहे तो रेडी झालेला आहे. हा बघा, हा बेल्ट आणि हा बेल्ट किती फरक पडला याच्यामध्ये. हा आपला निघालेला होता आणि हा आपण नवीन काढला. आता ब्लाऊज वरती आपल्याला याचं कटिंग करून घ्यायचं आहे आणि लगेच याची शिलाई कशी करायची आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. स्लीवलेस पॅटर्न आहे, त्याला स्लीव्ज वगैरे काही राहणार नाही. हे बघ, हा पाठीचा पार्ट, हा एक, हा दोन, हा तीन आणि हा चार. चार पार्ट आपले इथे थ्री पीसला निघालेले आहेत. स्लीव्ज आपले नाही आहे. जर तुम्ही स्लीव्ज अटॅच करू करणार असाल तर तुम्ही करू शकताय. आता याला काय करणार आहे मी, नऊ इंचावरती मार्किंग करणार आहे. अगोदर गळ्याची रुंदी घेऊयात दोन इंच. दोन इंच मी इथे गळ्याची रुंदी घेतली आहे. त्याच्यानंतर इथे मी घेणार आहे नऊ इंच. नऊ इंचाचा इथे गळा घेतलेला आहे आणि खालच्या साईडने मी इथे अडीच इंचाची गळ्याची रुंदी घेणार आहे, म्हणजे थोडासा पसरट होणार आहे आपला गळा. जर तुम्हाला खालच्या बाजूने पसरट गळा हवा असेल तर वरची जी गळ्याची रुंदी आहे तिला काहीही हलवायचं काम नाहीये. वरची गळ्याची रुंदी आपल्याला जशी आहे तशीच ठेवायची. फक्त खालची गळ्याची जी रुंदी आहे ना ती आपण एक्स्ट्रा घेऊ शकतोय, पाव इंच घेऊ शकतोय, अर्धा इंच घेऊ शकतोय, जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकताय. आता इथे मी ही लाईन अशी आखून घेते. थोडा मी बाहेरच काढला आहे आकार आणि हा आकार दिलेला. हा बघ.
इथून बघा, इथून लाईन मी आतमध्येच घेतलेली आहे, बाहेर नाही काढलेली. इथून लाईन आतमध्ये घेतलेली आहे आणि इथे ह्या लाईनच्या बाहेर घेतलेला आहे हा आकार, म्हणजे थोडासा ब्रॉड होणार आहे. आणि मग मी इथे हा असा शेप दिलेला आहे. हा पानगळ्याचा शेप आहे. आता याला आपल्याला कटिंग करून घ्यायचा, कटिंग करून घेऊयात लगेच. हे असं हे झालं. आता ब्लाऊज पीस वरती ठेवायचा आहे आणि याला स्टिचिंग करायचं. ब्लाऊज पीस तर बघा, हे ब्लाऊज आहे आपलं आणि हे त्याचं अस्तर आहे, हे त्याला आपण अटॅच करणार आहोत. ठीक आहे, आता अगोदर अस्तरवरती हे सर्व पॅटर्न ठेवणार आहे मी आणि कटिंग करून घेणार आहे.